डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa News Marathi.
akkalkotचे माजी नगरसेवक तथा आमदार सचिन कल्याण शेट्टी यांचे बंधू मिलन कल्याण शेट्टी यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. यानिमित्त शहरात विविध ठिकाणी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बोलताना मान्यवरांनी मिलन कल्याण शेट्टी यांचं सर्वात मोठा गुण म्हणजे संवाद कौशल्य आणि माणुसकीची भावना. कोणत्याही पक्षातील, जाती धर्मातील किंवा विचारसरणीतील व्यक्ती असो, ते सगळ्यांशी समान वागतात. शांत,संयमी आणि नेहमी मदतीसाठी तत्पर असा त्यांचा स्वभाव लोकांच्या मनात आपलेपणा निर्माण करतो, अशा भावना व्यक्त करत शुभेच्छा व्यक्त केल्यात. akkalkot भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात लोकमान्य मित्र परिवार यांच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भेटून दिवसभर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. यात मल्लिकार्जुन मंदिर पंच कमिटी, कोष्टी समाज व्यापारी महासंघ, छत्रपती श्री संभाजी महाराज सोहळा समिती, शिवबन्सव प्रतिष्ठान, सोन्या मारुती प्रतिष्ठान, साई समर्थ प्रतिष्ठान, श्री शक्तिदेवी नवरात्र महोत्सव, नागनाथ नवरात्र महोत्सव, राजप्रतिष्ठान, पत्रकार संघटना, रिद्धिसिद्धी गणेश मंदिर समिती, भारत गल्ली नवरात्र महोत्सव आदी मंडळाचा सहभाग होता. आमदार कल्याण शेट्टी यांच्या घरी भाजप नेते आमदार प्रवीण दरेकर, आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी मिलन कल्याण शेट्टी यांचा सत्कार केला. स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाच्या वतीने अमोलराजे भोसले यांनी सत्कार केला. akkalkot शहरातील प्रभाग क्रमांक 10 मध्ये कल्याण शेट्टी यांच्या पुढाकाराने स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत अनेक कामे झाली आहेत. नागरिकांना शौचालय बांधकामासाठी अनुदान अपुरे पडल्यास त्यांनी स्वतः आर्थिक मदत केली. प्रभागात LED lights बसवून प्रकाश योजना सुधारली. नव्या बसस्थानकाच्या कामावर वेळोवेळी भेट देऊन ते नियोजनबद्धपणे पूर्णतेकडे नेले. श्री मल्लिकार्जुन मंदिराच्या नव्या बांधकामात सहभाग घेऊन भविष्यातील पर्यटन वृद्धीला त्यांनी चालना दिली. सांस्कृतिक परंपरेचे संवर्धन हा त्यांचा आणखी एक जिव्हाळ्याचा विषय आहे. लोकमान्य गणेशोत्सव मंडळाच्या माध्यमातून ते दरवर्षी आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर आणि सामाजिक उपक्रम राबवतात. तसेच लेझिम पथकांच्या माध्यमातून पारंपरिक संगीत आणि क्रीडा संस्कृतीचा वारसा जपण्याचे त्यांनी कार्य केले. मानवतेचा खरा अर्थ दाखवणारे मिलनदादा हे संकटाच्या काळात धावून जाणारे कार्यकर्ते आहेत. अतिवृष्टीच्या काळात त्यांनी स्वतः जीव धोक्यात घालून अनेकांचे प्राण वाचवले. अपघातग्रस्त आणि रुग्णांना वेळेवर मदत केली. कोरोना काळात विवेकानंद परिवाराच्या माध्यमातून त्यांनी गरजू नागरिकांना अन्नदान आणि सेवकांना जेवणाचे डबे देण्याची जबाबदारी निभावली. अशा शब्दात कार्यकर्त्यांनी कौतुक करत वाढदिवसाचा आनंदोत्सव साजरा केला. यावेळी सागर कल्याण शेट्टी, अभय खोबरे, मल्लीनाथ साखरे, शिवशरण जोजन, आनंद तानवडे, प्रदीप पाटील, शिववाले, प्रवीण शहा, मल्लीनाथ आळगी, नन्नूभाई कोरबू, महेश हिंडोळे, उत्तम गायकवाड, अविनाश मडिखांबे, दत्तकुमार साखरे, नवीद डांगे, सुनील सिद्धे, आप्पासाहेब बिराजदार, सुनील गोरे, विलास कोरे, गजानन पाटील, राजशेखर हिप्परगी, प्रथमेश जोजन, प्रशांत लोकापुरे, केदार माळशेट्टी, अतिश पवार, देविदास कौटगी, रोहिदास राठोड, संतोष जमगे, लखन झंपले, संतोष पराणे, दयानंद बाराचारी, अण्णाराव बाराचारी, सिद्धराम टाके, निखिल बिराजदार, शिवराज स्वामी, अशोक जाधव, अंकुश चौगुले, धर्मराज गुंजले, बंटी राठोड, दया रोडगे, बालाजी पाटील, राहुल काळे, दयानंद बिडवे, प्रशांत शिंपी, शिवशंकर स्वामी, राजूभाऊ नवले, प्रवीण घाटगे, गोटू माने, निखिल पाटील, बंडू पाटील, सागर शिंदे, हन्नालाल मुला, नागेश होटकर, कांतू धनशेट्टी, बसवराज शेळके, परमेश्वर यादवाड, अरविंद ममनाबाद, महेश पाटील, बाळा मडिखांबे, शैलेश राठोड, मुन्ना राठोड, प्रकाश टाके, मल्लीनाथ मसुती, गुरुपादप्पा आळगी, प्रभाकर मजगे, दत्तात्रय मुनाळे, उदय नरेगल, गिरमल गंगोडा, अनिल करजगी, खंडप्पा कार्की, संजय जमादार, निशांत निंबाळकर आदी पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.